अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जाणून घेणार आहोत की आर्थिक प्रगतीसाठी घराच्या कोणत्या दिशेला आपल्याला गोकर्णाचं रोप लावायचं आहे आणि देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होईल यासाठी आप तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि बेल आयकॉनचं बटनही दाबायचं आहे. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन व्हिडिओज बनवेल त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओज मिस करणार नाही. तर चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गो घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मकता ऊर्जा संचार करते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. जाणून घेऊया गोकर्णी कोणत्या दिशेला लावल्याने अधिक फायदे होतात. तर वास्तुशास्त्रात गोकर्णीचे फूल हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, भगवान विष्णू, भगवान शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवींच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. तर घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. जाणून घेऊया की गोकर्णी कोणत्या दिशेला लावल्याने त्याचे अधिक फायदे मिळतात. गोकर्ण फुलाचे फायदे. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णू शा विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवनात जीवन आनंदीमय होऊन जाते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. तर गोकर्णीचे फूल कुठल्या दिशेला लावायचं आहे याविषयी आपण आता माहिती जाणून घेऊया. गोकर्ण फूल घरामध्ये वास्तू नियमानुसार लावावे तर त्याचे फायदे मिळतात. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता किंवा रोप लावू शकता. गुरुवारी आणि शुक्रवारी तुम्हाला गोकर्णीचं रोप लावायचं आहे आणि हे या वारी लावल्याने गो गुरुवारी लावल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होते आणि तुम्ही ते रोप जर गोकर्णीचं रोप जर शुक्रवारी लावलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक म स्थिती मजबूत होते.
तर घरामध्ये सकारात्मकता येण्यासाठी तुम्हाला गोकर्णीचं रोप हे योग्य ठिकाणी ठेवायचं, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता अजिबात वास करणार नाही. तर अशा वेळी आवर्जून काही चुका करणं टाळायचं आहे. त्यातली पहिली चूक जी अनेकजण करतात ती म्हणजे निळ्या रंगाची गोकर्णाची फुल वेल हे त्यांच्या बेडरूममध्ये लावतात. ते बेडरूममध्ये वास्तूनुसार ठेवणे हे चुकीचं आहे. जर तुम्ही सुद्धा गोकर्णाचं रोप आपल्या घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये ठेवत असाल तर लगेचच त्यांचं स्थान बदलावं. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावलं चांगलं असलं तरी वास्तूच्या वास्तुशास्त्रानुसार घराच्या कोणत्या बेडरूममध्ये हे रोप लावणं अजिबात चांगलं नाही आहे. ठेवल्याने फायद्याऐवजी तुम्हाला तोटे होऊ शकतात, कारण सकारात्मकता ऊर्जा आणि शुभ गुणांमुळे वास्तूमध्ये गोकर्णाच्या रोपाला विशेष स्थान आहे. याचबरोबर दुसरी चूक करू नये ती म्हणजे केमिकल जेलने गोकर्णाचे रोप वास वेलला कधीही सुकवलेले केमिकल लावायचं नाही आहे. आपल्याला घरात सुकलेलं झाड ठेवायचं नाही आहे. तुमच्या गोकर्णाचं वेल जर सुकला असेल तर ते लगेचच काढून टाकायचं आहे, कारण यामुळे काय होईल, घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. शिवाय सुकलेली किंवा केमिकलची गोकर्णाची वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल मानली जात नाही. म्हणूनच जर आपल्याला घरामध्ये सुद्धा गोकर्णाचं रोप असेल तर त्याची नियमित काळजी घ्यायची आणि काही कारणाने ही झाडं सुकली तर ती ताबडतोब काढून टाकायची आहे. याचबरोबर असं मानलं जातं की गोकर्णाचं फूल हे घरामध्ये आनंद दर्शवतं. असं मानलं जातं की ही वनस्पती सहजपणे फुलत नाही. विशेषतः ज्या घरात सक नकारात्मकता ऊर्जा असते तिथे त्याचं फूल कधीच उगवत नाही, परंतु वनस या वनस्पतीच्या वेल वेलीतून सहज उगवल्यास ते आपलं नशीब पालटू शकतात आणि घरात सुख सम समृद्धी आणतात. त्यानंतर तिसरी चूक जी गोकर्णाच्या रोपाच्या बाबतीत करू नये ती म्हणजे जर गोकर्णाचे रोप असेल तर मांस आणि मद्यपान यांचं सेवन अजिबात करायचं नाही आहे. गोकर्णाचं रूप हे रोप हे खूप पवित्र मानलं जातं आणि जर आपल्याला घरामध्ये गोकर्णाचं रोप लावलं असेल आणि त्याचवेळी मांस आणि मद्यपान सेवन केलं जात असेल तर यामुळे अनेक समस्याही उद्भवू शकतात. याचं क या याचबरोबर असं मानलं जातं की आपल्या घरात गोकर्णाचं रोप असेल आणि आपण या गोष्टी करत असू तर वनस्पती हा वन या वनस्पतीचा अपमान करण्यासारखा आहे आणि ज्या जीवनावर नकारात्मकता परिणाम नक्कीच होऊ शकतो. शिवाय या तीन चुका व्यतिरिक्त गोकर्णाचा रोप जर आपल्या घरात असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणंसुद्धा टाळा. असं मानलं जातं की रात्रीच्या वेळी कोणत्याही वनस्पतीला स्पर्श करू नये. विशेषतः गोकर्णाचं रोप जर आपल्या घरी असेल तर ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केली जाते आणि जर आपण या रोपाला रात्रीच्या वेळी स्पर्श केला तर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. या रोपाला रात्री चुकूनही हात लावू नये आणि रात्रीचं या रोपाला चुकूनही स्पर्श करू नये आणि पाणीही टाकायचं नाही आहे. मग याशिवाय या वस्तू स्नानगृहात किंवा अशा ठिकाणी ठिकाण मानलं जातं. त्यामुळे बाथरूममध्ये किंवा बाथरूमजवळ गोकर्णाचं रोप ठेवल्यानं आपल्या घरातील सकारात्मकता ऊर्जेचा प्रवाह बाधित होऊ शकतो. त्याऐवजी गोकर्णाची वनस्पती लिव्हिंग रूम किंवा अभ्यासासारख्या ठिकाणी ठेवावी किंवा चैतन्यवाढीस प्रोत्साहन देणारी जागा निवडावी. शिवाय घराच्या अंगणात गोकर्णाचं रोप लावणं खूप शुभ मानलं जातं. गोकर्णाचे दोन प्रकार आहेत, एकाला निळी फुले येतात आणि दुसऱ्याला पांढरी फुले येतात. निळ्या रंगाचे गोकर्णाचे झाड हे सहज उपलब्ध होतं. या दोनपैकी कोणतीही गोकर्णाची रोपं तुम्ही घरी आणावी आणि घरात लावावी. हे गोकर्णाचं रोप आपल्या घरी असल्यानं घरात सुख आणि समृद्धी नांदते. मात्र त्याची रोपं लावतानाही विशेष काळजी घ्यायची. रोप हे रोप एक पूजनीय वनस्पती मानली जाते. धर्मग्रंथानुसार गोकर्णा फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. तर धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित असल्यामुळे त्यामुळे घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते आणि गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिचा प्रभावामुळे घरात सुखशांतीचं वातावरण राहतं. तर अशा प्रकारे तुम्हाला गोकर्णीच्या फुलाची का काळजीही घ्यायची आणि ते कुठल्या दिशेला लावायचं आहे, तसेच तुम्हाला ह्या गोकर्णीचं वेल कुठे ठेवायचं, कोणत्या दिशेला ठेवायचं किंवा तुम्ही गोकर्णीचं फूल लावताना कुठल्या गोष्टी चुका टाळायच्यात याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला लवकर लाईक करून घ्या आणि पूर्ण माहिती बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.